गोन जातीचा साप. घ्या मग. सोयाबीन मध्ये कसं काढावं आता?
दिवाळीला नाही का?
नमस्ते मित्रांनो, आज आपण छोट्या हरंगुळ गावामध्ये आलो आहोत रेस्क्यूसाठी. शेतामध्ये फ एक घोणसाचा साप निघाला म्हणून फोन आलेला आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, सोयाबीनचे दिवस आहेत जमा करायचे. बरोबर बघा तुम्ही कशा पद्धतीने बसलेला आहे घोणसाचे साप. घ्या मग. अतिशय विषारी जातीचा साप आणि जेवढे साप आहेत सगळ्या सापांमध्ये ह्या सापाचे दात आहेत ते मोठे असतात आणि पिवळ्या कलरची बॉडी असते आणि जे रुद्राक्षासारखी कंटिन्यू डबी राहतात त्याच्यावरती. त्रिकोणी तोंड असतं आणि कुकरच्या सिटीसारखा जोरजोरात आवाज मारतो हा. त्याला आपण इथून रेस्क्यू करूया. हट, व्हिडिओ चालू करत बसू नका तुम्ही.
तर ह्याला आपण न त्रास देता त्याला इथून रेस्क्यू करूया. खूप ॲक्टिव्ह आहे, अतिशय विषारी आणि अतिशय धोकादायक असलेला हा साप आहे. फुल साईजमध्ये आहे हा, बघू शकता तुम्ही. सुरक्षितपणे ह्याला व्यवस्थित बघितलं ना सिटीचा जरा दूर राहतो सगळेजण. बघू शकता किती पॉवरफुल आहे गोनजाती साप. आणि हिवाळी दिवस असल्यानं सगळ्यात जास्त प्रमाणात हेच ह्याचाच कॉल येत राहतात आम्हाला इथं. लातूर मराठवाडा भागा जो आहे, मराठवाडा भागामध्ये सगळ्यात जास्त गोन जातीचे साप भेटतात. आणि दरवर्षी ह्या सापाच्या चावल्याने सतरा ते अठरा हजार शेतकरी बन बांधव अथवा जे मजूर आहेत ते आपला जीव गमवत राहतात. प्रॉपर टायमावर इलाज न भेटल्याने अशी ग घटना होत राहते. तुम्ही बघू शकता कसले खतरनाक दिसतो, म्हणजे दिसायला एवढा सुंदर आहे पर तेवढा डेंजरही आहे आपल्यासाठी. नेचरनं त्याला तसं बनवलेलंच आहे. ह्याला आपण इथून रेस्क्यू केलेलं तर आहे मित्रांनो, आणि आपण ह्याला लवकरात लवकर ह्याची जागा म्हणजे जंगलामध्ये ह्याला घेऊन जाऊन सोडून देऊया. चला. हं?